नमस्कार. आज दिनांक सात दहा दोन हजार चोवीस, वार सोमवार. K D Choudhary Dalimb Yard Pune या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की बऱ्यापैकी आपण एक महिन्यापासून किंवा त्याच्याही अगोदर आपण सगळ्यांना सूचना दिल्या होत्या की कोणत्या सणाला आपल्याला कधी माल लागेल आणि त्याप्रमाणे आपण माल काढा. तर आपण दसऱ्याच्या टायमिंगला जे नवरात्र चालू होते त्या नवरात्रीच्या अगोदर एक पाच सहा दिवस माल काढायला चालू करा आणि तिसऱ्या चौथ्या माळेपर्यंत माल हे विक्रीसाठी आलं पाहिजे, हेही आपण सांगितलं होतं. कदाचित पाचव्या माळेपर्यंत माल लोकलला चालतील किंवा सहाव्या सातव्या पण लोकलला ते पाच दहा टक्के माल चालतात, परंतु चौथ्या माळेपर्यंत <clears throat> rate चांगले राहिले आणि आपला अंदाज बरोबर तंतोतंत खरा ठरला. परंतु आज मंदी झाली. खरं तर आज पाचवी माळ आहे आणि आजही थोडासा इफेक्ट आपल्याला दिसला असता रेट बऱ्यापैकी, परंतु काल प्रचंड आवक झाली आणि प्रचंड आवक होत असताना बऱ्यापैकी ज्या कोठ्यात प्रत्येकाचा जो कोठा असतो त्याच्यात डबल व्यापाऱ्यांना माल कालच प्राप्त पुण्यामध्ये झाले. परंतु आज Nashik मध्ये बाजार व्यवस्थित निघाले, तरी पण थोडेसे डाऊनच्या लेवलवरच आहे आणि इंदापूरलाही तीच परिस्थिती राहिली. परंतु आता उद्यापासून म्हणजे साधारणतः मंगळवार, बुधवार आणि गुरुवार हे तीन दिवस थोडेसे आपल्याला सावकाश चालावं लागणार आहे. लोकलला माल चालतील, परंतु जे परराज्यात जाणारे माल आहे ते ऐन दसऱ्याच्या वेळेस ते माल पोहोचणार आहेत. आणि मी एक दोन दिवसापासून सूचनाच केलेल्या होत्या की दसऱ्यामध्ये तिथं काही मार्केट जर बंद राहिली किंवा त्या ठिकाणी ग्राहक म्हणजे दिवाळी दसरा खरं तर हा हिंदू समाजाचा मोठा सण आणि त्यावेळेस दिवाळी आणि दसरा हे ज्यादा प्रमाणात उत्तर भारतात सुद्धा साजरा होतो आणि दोन दिवस हे दोन तीन दिवस आपल्याला सावध चालावं लागणार आहे. शुक्रवारच्या विक्रीला माल आले तरी चालतील, म्हणजे बुधवार, मंगळवार, बुधवार आणि गुरुवार हे तीन दिवस थोडेसे आपण सावकाश चाललं पाहिजे. पण लोकलला माल थोडे थोडे चालू शकतात. परंतु ह्या सर्वच घडामोडी आपण सातत्यानं यासाठी आपल्यासमोर मांडतोय की हे दोन तीन दिवस मंदी होणार आहे, पण ती मार्केट बंद आहेत किंवा सणाची इफेक्ट आहेत म्हणून मंदी होणार आहे. परंतु जसा सण निघून जाईल किंवा हे दोन तीन दिवस निघून जातील, पुन्हा बाजार एक लेवलवर येण्याच्या शक्यता आहेत. परंतु पहिल्या लेवल सारखे माल आता रेट येतील का नाही त्याच्यापेक्षा थोडेसे कमी जास्त नक्कीच येतील, परंतु जादा मंदी होईल ही अपेक्षा मनामध्ये ठेवू नका, कारण ही दोन तीन दिवस ही सणाची मंदी आहे. माल जादा आहे म्हणून मंदी नाही हे लक्षात घ्या, कारण मंदी पडली हे दोन तीन दिवस आपल्याला थोडंसं सावध चालण्यासाठीच हे मी साव सांगतोय. आणि ह्या मंदीमध्ये कुठल्याही जागेवरती सौदे करू नका किंवा मार्केटलाही माल पाठवू नका. आणि जर सौदे करायचे असतील तर आपण साधारणतः शुक्रवारच्या नंतर, दसऱ्याच्या नंतर ही सौदे आपण जर केले तर आपल्याला ते फायदेशीर ठरू शकतात, हे मी प्रामुख्यानं शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो. आणि म्हणून आपण गडबडून जाऊ नका की जरी मंदी झाली तरी ही मंदी कधी होणार हे महिन्यापूर्वीच आपण सांगितलेलं असताना बऱ्याचशा शेतकऱ्यांनी सावध पवित्रा घेतलेला असल्यामुळं बऱ्याचशा शेतकऱ्यांचे कालपर्यंत चांगले पैसे घडू शकले. आणि आपण नेहमीच आपण एक विचार करतो की नवरात्र आली म्हणजे नवरात्र चालू होईल त्या दिवशी माल काढायचा. खरं तर तीन चार दिवस भेटतात, परंतु आपल्याला पाच ते सहा दिवस अगोदरच माल ओढाय सांगितला, म्हणजे काढाय सांगितला आणि त्या मालाचा काढलेला आपल्याला नक्कीच परिणाम हा जाणवला. आणि मी हे बोलण्यापेक्षा आपण प्रत्येकाने ते अनुभवलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं त्याच वेळेस आठ दहा बारा पंधरा दिवसापासून मंदी मंदी जागेवरती झालेली आहे असं जाणवलेला सांगितलेलं असून सुद्धा मार्केटला कुठेही मंदी नव्हती. आता ही दोन तीन दिवसाची नक्कीच मंदी आहे, कारण उत्तर भारतात जे खाणारा ग्राहक आहे तो बऱ्यापैकी सण साजरा करतोय, काही ठिकाणी मार्केट बंद आहेत, त्याचे हे नक्कीच परिणाम असू शकतात, नाही आहेच असं मी सांगू शकतो. आणि हे म्हणून आपल्याला सावध करतो की दोन तीन दिवस आपण थोडासा माल कमी काढला तरी चालेल. आणि शुक्रवारच्या विक्रीपासून अगदी दसऱ्याच्या दिवशी जरी विक्रीला माल आला तरी काही अडचण नाही, पण फक्त पुणे मार्केट हे दसऱ्याच्या दिवशी बंद असेल, Nashik असेल किंवा Indapur असेल हे दसऱ्याच्या दिवशी मार्केट चालू असेल. त्यामुळं या नंतरचा काळ आपल्याला दिवाळीच्या अगोदर चार दोन दिवस पर्यंत चांगला आहे. आणि दिवाळीच्या वेळेस सुद्धा मी तारीख आपल्याला डिक्लेअर करेल. अशीच गडबड होती की दिवाळीच्या वेळेस सुद्धा आपल्याला गरज असते पैशाची म्हणून आपण माल काढतो आणि त्यावेळेस एकदम मंदी करतो. ते दिवस कोणते हे मी नक्कीच पुढे आपल्याला सांगेल. म्हणून गडबडून जाऊ नका. मंदी झाली तरी हे तांत्रिक मंदी आहे, दोन दिवसाची दोन तीन दिवसाची मंदी आहे, मार्केट बंद असल्यामुळं. एवढंच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बांधवांना करू इच्छितो. धन्यवाद.